सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
बुलढाणा जिल्ह्यासह शहरातील अनधिकृत जीवघेणे मोठे होर्डिंग नियमबाह्य उभे केलेले होते. सदर होर्डिंगमुळे केव्हाही अपघात होऊन सामान्यांचा जीव जाऊ शकत होता. यापूर्वी तशी घटना बुलढाणा शहरात सुद्धा घडली आहे. अनधिकृत होर्डिंग्ज लावण्यासाठी नियमबाह्य झाडांची सुद्धा कत्तल झाली. शासन प्रशासनाची दिशाभूल करून असंख्य जागा होर्डिंगच्या नावाखाली बळकवण्याचा प्रकार सुरू झाला होता. अशा आशयाच्या असंख्य तक्रारी आझाद हिंदने मागील पाच वर्षात जिल्हा प्रशासन ते मुख्यमंत्री दरबारी केल्या होत्या. त्यामुळे बुलढाणा शहरातील कंत्राट दोन वर्षापूर्वीच मुख्यमंत्री तथा जिल्हाधिकारी यांच्या आदेशान्वये रद्द बातल केले होते. कंत्राट रद्द होऊनही होर्डिंग निघायचे नाव घेत नव्हते. त्यामुळे होर्डिंग्ज माफियांना पाठीशी घालणारे कोण असा प्रश्न निर्माण झाला होता. परंतु घाटकोपर येथील घटनेनंतर मुख्यमंत्र्यांचे आदेश आणि आझाद हिंदची तक्रार, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात कधी नव्हे धडक कारवाईला सुरुवात झाली. त्यामुळे आज जिल्ह्यासह बुलढाणा शहराने होर्डिंग्ज मुक्त मोकळा श्वास घेतला आहे. असंख्य निरपराध नागरिकांना धोकादायक असलेले होर्डिंग्ज आज निघाले, तर इतर उर्वरित होर्डिंगची ऑडिट रिपोर्ट कारवाई सुरू करण्यात आली आहे. होर्डिंग्ज माफियांचे जाळे उखडून फेकण्यासाठी जिल्हा प्रशासनाने कंबर कसली. जिल्हा अधिकारी किरण पाटील आणि नगर परिषद मुख्य अधिकारी गणेश पांडे यांनी केलेल्या कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. तर आझाद हिंदच्या पाच वर्षातील सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अखेर होर्डिंग माफियांना झुकावे लागले. त्यामुळे जिल्हा प्रशासन आणि आझाद हिंद संघटनेचे जिल्ह्यातील सामान्य नागरिकांकडून अभिनंदन होत आहे. आझाद हिंदने मागील तीस वर्षात जनसामान्यांसाठी हातात घेतलेला विषय, तक्रार, मागणी पूर्ण होईपर्यंत संविधानिक मार्गाने लढण्याची तयारी हीच खऱ्या अर्थाने आझाद हिंदची कार्यपद्धती आहे. त्यामुळे अनेकांनी शाबासकीची थापही आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांना दिली आहे. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.